आता नाटककार कुसुमाग्रज कसे आहेत ते तुमच्यासमोर आणण्यासाठी त्यांच्या एका नाटकातला नाट्यप्रवेश सादर करतोय. कुसुमाग्रज यांच्या मनात पुराणातल्या, इतिहासातल्या काही व्यक्तिरेखा घर करून होत्या. महाभारतातला कर्ण, कुंती, दुसरा बाजीराव पेशवा आणि झाशीची महाराणी लक्ष्मीबाई. एकोणीसशे सहासष्ट साली त्यांनी झाशीच्या राणीवरती नाटक लिहायला घेतलं आणि एकोणीसशे सत्तरच्या अखेरीस रंगमंचावर अवतरलं वीज म्हणाली धरतीला. या नाटकात राणीच्या सखीचं जे पात्र होतं तिचं नाव होतं जुलेखा, जी राणीच्या शस्त्रागाराची प्रमुख असते. एका युद्धात ती तिचा उजवा पाय गमावते, तो निकामी होतो. शारीरिक अपंगत्व आलं तरी तिच्या मनात राणीप्रतीची जी निष्ठा असते, देशाप्रती निष्ठा असते, खंबीर मनोवृत्ती आणि लढवय्या बाणा असतो, तिच्या या गुणांनी तिने रसिकांचं मन तेव्हा जिंकलं होतं. आज तीच जुलेखा आपल्या पुढे सादर करत आहेत सुचेता आमरे.
चार होत्या पक्षिणी त्या, रात होती वादळी, चार कंठी बांधलेली एक होती साखळी. चार होत्या पक्षिणी.
मुंदर, ए काशी, पाहिलं नाही यायच्या मेल्या सटव्यानो, आता येता की? हे खुदा, माणूस बिमारीच्या बिछाण्यात शिरलं की सारी दुनिया तुटून जाते त्याच्यापासून. काळाच्या महापुरातून मळून पडलेल्या झाडासारखं एकटं असतं ते. राणीसाहेब श्रीमंतांच्या दरबारात गेल्यात चिडून भडकून. तिथं काय झालं असेल कुणास ठाऊक. माथ पेटवून परत आल्यावर ही अवदसा जुलेखा नाही त्यांच्याजवळ.
काही मस्करी करून त्यांना फुलवायला, एखादं गाणं म्हणून त्यांना रिझवायला या तळभद्र्या पायानं ही हालत केली. मी मरायच्या आधीच स्वतः मरायला निघाला बेटा. काय रे नादाना, बंदुकीच्या चार गोळ्या खाल्ल्या तर इतका गहजा बुडवून द्यायचा. अरे तुमची किती खिदमत केली मी, किती कौतुक केलं. चांदीच्या साजानं तुम्हाला मढवलं, नाचाचे इंद्रजाल तुम्हाला पढवलं, रागदारी सुरांचे मोती चारून तुम्हाला राजहंसाप्रमाणे वाढवलं, आणि शेवटी ही अशी दगलबाजी. अरे अजून कितीतरी लढाया जिंकायच्या आहेत, त्या लढायला तुमचे चाचा येणार आहेत खाली. नादाना, अरे मी कुठं म्हणते तू कसूर केलीस म्हणून. तू कसूर केली असतीस तर असं मुसळ होऊन पडला नसतास. स्वतःला आणि स्वतःबरोबर मलाही निकामी करून टाकायची घाई केलीस, एवढीच तक्रार आहे माझी. बर बर, अरे माणूस बोलतं रागानं, इतकं मनावर नाही घ्यायचं ते. बर गेला का रुसवा? आता शाण्यासारखं वागायचं. हा ठीक ठीक. त्या पहा, त्या दोन सटव्या डोळे रोखून पाहतायत आपल्याकडे. त्यांना वाटतंय पायाबरोबर माझं डोकंही गेलंय. ये मुंदर, मुंदर ये ये. अगं बस ना, बस. अगं मुंदर, मुंदर, राणी साहेबांकडे मी पहिल्यांदा आले ते आठवतं ना? त्यांनी मला तुझ्या स्वाधीन केलं आणि म्हणाल्या, घेऊन या तुझ्या सहेलीला. आणि तूही भामटे तो शब्द इतका खरा करून दाखवलास की जणू साता जन्माची सखी सापडली पुन्हा. अगं अगं राणी साहेबांनी मला देऊळ दिलं, तुम्ही दोघींनी मला घर दिलं, त्यातही तू जास्त. खर तर खर तर माझी काय किंमत होती? एका कोठी नाचणारी गाणारी मुलगी, खानदानी घरात दाराशी मज्जा वसलेली.
डोळ्यात काळोख आणि काळजात वादळ घेऊन वावरणारी, पण मला मला आपली म्हटलं तुम्ही सर्वांनी. आझादीचं मंजिल अजून डोळ्यांना दिसत नाही, न दिसो, पण खुदानं माझ्या जीवनावर मुकुट चढवला तुमच्या प्रेमाचा, त्यातच सारं काही पावलं मला. अगं आपण भांडलो, तणलो, शिव्या घातल्या एकमेकींना, पण प्रेमाच्या अमृतात न्हावून निघालो. अगं खुळे, अगं रडतेस कशाला? मला सांग, मला सांग, माणसाला जगायचा हक्क आहे तसं मरायचा हक्क आहे की नाही? ते जर योग्य वेळी आपल्या दाराशी आलं नाही तर माणसानं त्याला हाक मारण्यात काही चूक आहे का? कोणत्याही योग्य गोष्टी आपल्या प्रिय सहेलीला मदत करणं हे एखादीचं कर्तव्य आहे की नाही? मग राणी साहेबांची शपथ घे आणि म्हण की तुझ्याबरोबर होणारा करार मी पूर्ण करेन. करार करणार नाहीस नादान भेकड. आपण भातुकली खेळणाऱ्या नादान पोरी आहोत की पुरुषांच्या पलंगी डोळ्यांना मिठाई चारणाऱ्या चिरगुटी बाहुल्या आहोत? स्वतःच्या थडग्याकडे ताठ नजरेनं बघण्याचा धीर जर आपल्याला होत नसेल तर राणी साहेबांची सावली आपण बाजारात विकून टाकली असं म्हणावं लागेल. जी हा, मला मरायचंय, मला मरायचंय, पण नादानपणानं कणत कुंथत मरायचं नाही. मी म्हणेन त्यावेळी, म्हणेन त्या ठिकाणी, म्हणेन त्या रस्त्यानं मरायचं आहे मला. स्वतःच्या हातांचा वापरही मला करायचा नाही. ते शासन म्हणून यायला नको, देवाघरची देणगी म्हणून यायला हवं.
माझ्या जिंदगीची कव्वाली मला नक्षत्रांच्या यमकांनी संपवायची आहे. मला खातेऱ्यात पडायचं नाही. या तुटलेल्या पायामुळे बाईंच्या शेजारी स्वार होऊन जगायचं अथवा मरायचं भाग्य मला दुरावलं आहे. दोन दोन दिवसांची ही छावणी कोणत्याही क्षणी उठेल याचा नेम नाही. पुन्हा तोफा धडधडायला लागतील, तरवारी खणखणू लागतील, तुम्ही साऱ्या निघून जाल तुफानाच्या लहरीसारख्या, आणि मी मी इथे एकटी पडेन जंगलात मोडून पडलेल्या झाडासारखी. बाईसाहेब म्हणाल्या, तुला मेण्यात घालून घेऊन जाईन, पण मी मी येणार नाही. अखेरच्या धुमशक्रीची सुरुवात व्हायची आहे ग्वाल्हेरीला. मी नुसती अडचण होऊन मेण्यातून मिरवणार नाही. मला इथेच राहावं लागेल मुंदर. बाईंनी एखाद्या राजमहालात मला ठेवलं तरी बाईंची पाठ वळताच रस्त्याच्या कडेला भिरकावून देतील मला. कुजत सडत मरावं लागेल धुळीच्या बिछाण्यावर तुमच्या नावाचा जय जयकार करीत. आणि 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 होऊ नये, होऊ नये, पण इथे इंग्रजांची सरशी झाली तर तर सोजीर लोक राणीची सैनिक म्हणून माझ्यावर बलात्कार करतील, माझ्या चिंधड्या चिंधड्या उडवतील.
चार होत्या पक्षिणी त्या.
मुंदर, काशी.